नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकताच आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र शासनाने जन्म व मृत्यू नोंदणीबाबतचे जे आदेश केलेला होता, जो स्टे आणलेला आहे, याबाबतचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. तो व्हिडिओ पाहून मला बऱ्याच लोकांचे फोन आले की सर, मला अमुक अमुक कामासाठी म्हणजे शालेय जीवनासाठी आणि इतर कामासाठी मला दाखल्याची अत्यंत आवश्यकता आहे आणि तो दाखला मला आता मिळेल का, याबाबतची त्यांनी मला चौकशी केली होती. त्याबाबतचं उत्तर मी त्यांना दिलेलं आहे, परंतु प्रत्येकाला फोनवरून उत्तर देणं शक्य नसल्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा जो आदेश आहे हा नक्की कोणाला लागू आहे, कोणाला दाखला मिळणार नाही आणि कोणाला मिळेल याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण एखाद्या व्यक्तीचा जन्म झाला किंवा मृत्यू झाला तर त्याबाबतची नोंद जन्म नोंदणी रजिस्ट्रारकडं 1 वर्षाच्या आत करणं बंधनकारक असतं. आणि जर तुम्ही 1 वर्षाच्या आत एखाद्या व्यक्तीच्या जन्माची किंवा मृत्यूची नोंद जर केली नाही तर तुम्हाला जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3) प्रमाणे यापूर्वी कोर्टाकडं आपण अर्ज करायचो की मला नोंदणी करण्यास उशीर झालेला आहे आणि आता चालू कायद्याप्रमाणे आपण महसूल खात्याकडे म्हणजे आधी कलेक्टरकडे नंतर प्रांताकडे तो आदेश देण्याचा पॉवर्स दिले होते आणि आता तहसीलदाराकडे पॉवर्स डेलिगेट केलेले आहे. तर आपण तहसीलदाराकडे तसा अर्ज करून त्या पद्धतीची जी procedure आहे, अर्ज करणे, पेपर पब्लिकेशन करणे आणि 30 दिवसानंतर जर कोणाचं ऑब्जेक्शन नाही आलं तर एव्हिडन्स देणे आणि एव्हिडन्स दिल्यानंतर मग आदेश होतो की ह्या व्यक्तीच्या जन्माची किंवा मृत्यूची नोंद धरून घ्या, कारण याबाबत कुठल्याही व्यक्तीचं पेपर पब्लिकेशन केल्यानंतर आक्षेप आलेला नाही, ऑब्जेक्शन नाही. आणि तो आदेश घेऊन आपण ज्यावेळेस रजिस्ट्रारकडे जात होतो तेव्हा रजिस्ट्रार काही त्याची जी काही फी असेल, प्रिस्क्राईब फी, ती फी घेऊन आपल्याला तो दाखला देत होता. ही जी procedure आहे ही विलंब झाल्यानंतरची procedure आहे आणि आदेशामध्ये सुद्धा ज्यांना विलंब झालेला आहे, जे उशिरा नोंदणी करायची ज्यांना आहे त्याबाबतच नमूद केलेलं आहे. कारण हे आदेश देण्यामागचं कारणच असं आहे की काही लोक एखादा व्यक्ती जर एखादं घर सोडून निघून गेला, एखाद्या घरातला व्यक्ती जर घर सोडून निघून गेला तर काही लोक त्याचं सिव्हिल डेथ डिक्लेरेशन करण्यापेक्षा त्याचा डायरेक्ट मृत्यूचा दाखला काढण्याबाबतची काही लोक करू लागलेले आहेत. म्हणजे या जी procedure आहे याचा गैरफायदा घेऊ लागलेला आहे. महसूल खात्याला कायद्याचं फारसं इतकं नॉलेज नसल्यामुळं, कारण पहिलं कोर्टाकडे होता, कोर्ट याची तपासणी करत होतं, पण महसूल खात्यामध्ये लोक काय करायला, अर्ज करायला, पब्लिकेशन केली, कोणी ऑब्जेक्शन कोणाचं, कारण कोणाचं कोणाला पडलेलं नसतं आणि यामुळं हे procedure मध्ये कोणी हस्तक्षेप करत नसायचं आणि ऑब्जेक्शन घेत नसायचं. आणि जो व्यक्ती घर सोडून निघून गेलेला आहे, बऱ्याच दिवसापासून घरी आलेला नाही, त्याचा देखील तो आमच्या इथं मयत झालेला आहे असं करून तसं ॲफिडेविट देऊन लोकांनी मृत्यूचे दाखले मिळवलेले आहेत. तसं एखादा व्यक्ती या जगामध्ये अस्तित्वात सुद्धा आलेला नसतो अशा नावाचा दाखलासुद्धा काही लोकांनी प्राप्त केलेला आहे किंवा तसं घेतलेला आहे. तसा गैरप्रकार घडत आहे किंवा काही पुरावेसुद्धा महसूल खात्याकडे ज्यावेळेस अर्ज करत असतात तेव्हा जन्माच्या नोंदणीचे काही पुरावेसुद्धा काही लोक सादर करत नाहीत. तसेच इतर मार्गाने, गैरमार्गाने, भ्रष्टाचाराच्या मार्गाने देखील दाखले मिळवण्याचा प्रयत्न हे काही लोक करत असतात आणि हा प्रकार थांबवण्यासाठी शासनाने हा निर्णय आणलेला आहे. हा निर्णय फक्त जे विलंब, जे एक वर्षानंतर ज्यांना नोंदणी करायची आहे त्यांनाच फक्त हा आदेश लागू आहे. जर तुम्ही जन्म किंवा मृत्यू झाल्यानंतर एक वर्षाच्या आत नोंद लावत असाल तर तुम्हाला या आदेशाचा काही अडचण येणार नाही, तुमची नोंद धरली जाईल आणि तुम्हाला दाखला दिला जाईल. किंवा तसेच जर तुम्ही यापूर्वीच कधीतरी ग्रामपंचायतला नोंद लावली असेल किंवा 13(3) प्रमाणे करून तुम्ही नोंद लावली असेल, म्हणजे ज्याची रजिस्टरला ऑलरेडी नोंद झालेली आहे, मग भले ते तुम्ही एक वर्षाच्या आत केलेली आहे म्हणून किंवा तुम्ही 13(3) प्रमाणे ॲप्लिकेशन करून दाखल केलेले आहे म्हणून जर तुमची एकदा नोंद लागलेली असेल तर तुम्हाला दाखला नक्की मिळेल, तुम्हाला दाखला मिळण्यामध्ये अडचण येणार नाही. फक्त ज्यांची आता इन प्रोसेस आहे, ज्यांचे ॲप्लिकेशन तहसीलदारांकडे किंवा प्रांताकडे पेंडिंग आहेत अशा लोकांना मात्र या आदेशाची अडचण येणार आहे. त्यामुळे जोपर्यंत ते SITची पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत तुम्हाला दाखला मिळणे शक्यतो कठीणच आहे. त्यामुळं याचं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि ही गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी आणि प्रत्येकालाही आपण फोनवरून सांगू शकत नाही म्हणून यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.